Hey guys, welcome to my channel Pamaa Dalvi.
Subscribe Pama Dalvi
आणि आता आलोय आपण नदीवर.
officially video.
नदीवर आलोय आता आपण पार्टी करायला. चिकन घेतलाय, सगळाच आहे. आता फाट्या गवसायला लागतील शेवटीला. ए हा आमचा तुषार चाललाय, टोप घेऊन चाललाय नाही का तुषार? तुषार
Nice smile द्या मी.
स्माइल दे ना.
बघ भाऊ, इकडं आहे टोप एकदम मस्त यात राईस आहे पद्धतशीर.
हा
हवी आहे का काय घेर वाहते एक एक उतरा.
पण तुम्ही येसाल तर पार्सल घेऊन या तिकडे प्या हा आणि मग जेव्हा आठ
हा, पार्सल आठ.
पार्सल ना इकडं ना आहे जरा.
वाट कुत्रा
हळू हो, ये हळू हुशार. तू भात घे सोड, चप्पल कर चाल माझी.
भात उबडा नको फाडजो.
जगदीश नीला कवळी जाऊया.
वर ये जरा तुला मा वायाला एक चप्पल माझी.
या इकडे, हे खाली आणू नका.
होय नाही दादा.
वायाला एक चप्पल माझी.
माहीतच रस्ता तर काय इकडे नाही आहे. वाटलच उतरलो, बोकड्यांची वाटल उतरलो.
ते खाली जाऊ ना.
चार कवळ्या भोसकत आहे, फाट्या आणल्या नाही.
दळवी त्याच्यामुळं हलगर्जेपणा फाट्या घेऊन राहिलो आम्ही.
<laughs> आमच्या गावातला आता लवकरच आलाय आमच्या आधी.
आठ बुवा, हे पाय आठ पाणी
आता आपण आलो, आता जागा गवसत वाट.
आणि आता एकदम येते मस्त
ए बा, रस्ता जाम अवघड आहे.
जाऊ दे ना, चाल जा.
ए आपले गावकरी आधीच आल्या तिथं. जगदीश दळवी, विशाल दळवी आणि टीम.
झाडू गाडी कोण लावलाय?
इथे
अरे ते घापावर लावले खाली ते.
बायलर चार किलोचा आहे.
अरे बाप.
तो चटवले आपण. एक चूल इकडं बनवले, बायलर आठ भात रेडीमेड घेऊन आलोय आपण.
ते माकड.
आणि आता इथं आपल्या फाईव्ह स्टार फाईव्ह स्टारसाठी आपला नाही का काय फाईव्ह स्टार किचन इथं तयार होत आहे.
चालू आहे तिथं.
साफसफाई चालू आहे.
साफसफाई चालू आहे. लाईक करा लवकर. तावधर तुम्ही किचन रेडी होत आहे तावधर आम्ही आता इकडे एक्सप्लोअर करतो नाही का नदीला.
ह्यार कडाला खेडून आख ताकद अण्णा.
हे हे
कुठं
चालूच आहे इथं.
ते तिथं बनेल पण आता ते
भात फेडायचं काम चाललं आहे इथं. वा,
मग तुम्ही जाऊन तिकडे बीच ना.
अरे एक
जिवंतच नका काय
जिवंतच नाही अजून आहे ना,
नंबर बायलर कापले, भुजायचं काम.
चालू आहे.
स्पेशालिस्ट महेंद्र दळवी, विशाल दळवी काय आहे ते.
हा
फोकस मध्ये वाजत आम्ही नाही, शूटिंग मध्ये राहा
मग काय गाजर
ना, डायरेक्ट युट्यूबला टाकत हो.
मग बरोबर आहे ना, पण चेहरा नाही टाकायचा. बुरसायचं काम चाललं आहे.
नाही, लोड आहे, लोड आहे, लोड आहे अण्णा ते वर तो एक नाही येणार.
नाही ना, लांब ना देता, लोड ना आहे. असा ना असा जरा काटवायचे होते.
आणि विक्रम पाळा जरा.
हो, किचन तयार झालेला आहे. तिथे भात टाकलाय तेवढं शिजायला.
लावा तांगे.
हा कंटेंट थोडा राहून गेला नाही का.
कापलाय पण बोकेतून
कापायला नरम नाही होया.
बोकेतून नुसता भात येतो, मग भात जास्त खायला बायलरने
रेशन
रेशनचा खायला हवा.
मोदीने मोदीने रेशन सूट केलाय ना त्याचे
हा हा कोंबडीचा तोटा आहे मेन.
कोणता
हा
हे कात्री की काढता नाही.
दिल
आणि ही लाईन दोरी सपोर्ट होते ती,
ही दाखव.
चेहरा बेस घे, स्कॅन करून.
ही लाईन दोरी आहे कोंबड्याची.
आपले आपले मित्र आलेत
हे साडेतीन किलो उतरलाच हो बायलर.
आणि ते आपला
कात्री पीस काप बरं नको ठेवू ते एखादी नाही ती
ओय फाट्या ना जराक,
नको जी, नाही ते म्हणशील
नाही येऊन तिला फाटे नाही ना ना फाटे नाही अजून कोण जाईल भाजीशिवाय फाटे आहे.
फाट्या जरा कांचा हटून.
आणखी
आपण चांगला फाट्या नाही तर ते पाय लगेच मागा फिरलं दोघं जण.
भाजी शिजवाय फाटे नाही ना.
आता हे दोघं जण फाट्या घेऊन दिल आपल्यासाठी. आपण आणल्या पण जरा कमी पडल्या फाट्या.
साडू हा असे वेळेस एखाद्या काहीतरी साऊंड बिऊंड आणायचं नाचायला
करायचा नाचायला ना हवा कराय
हवा त्या होडा भेटत दोन एक हजार हो ना.
महेंद्र
तयार झाला आहे आठ सगळा ओके मध्ये साडेतीन किलो अप्रॉक्सिमेटली ती चार किलोची
लावायचो भाऊ
म्हणजे ह्या आठण्या सोडून जवळपास साडेतीन किलो पडला हो अंदाज.
तू का करू
तुम्हाला सांगला तर ना, आवाज दिला तर येईल
चांगला खालून वरून
नाही ना
फाट्या घेण्या,
साईड साईडला फक्त नको
इंटरनॅशनल
फाट्या घेऊन आलात नाही का आपल्यासाठी.
भिजायला.
मध्ये
आणलाय ना फाटे आहे.
मसाला रेडी झालाय मस्तपैकी. हा मीठ टाकलाय. आपल्या
हे जरा पाणी टाकायला रोज हो हे ग्लास घ्यायला रोज पाणी टाकायचं मीठ लागेल का मी सांगणार का मग हो नको तर नाही का काय चिकन मीठ दिसत हे.
गावाकडं असाच राहतं. गावाकडचा फाईव्ह स्टार किचन नक्की बघा.
चिकन का टायमा वजत असेल पेटत असेल.
अरे तुझी पद्धत आमची पद्धत बनवायची सीमा आहे. हा आणि मग काय
टाकतो जरा पाणी, थोडं थोडं पाणी टाक जरा, किती लागत.
मग येतो.
वर चढलो.
हा येऊन दे पाणी.
<laughs>
तांबा नाही लागेल पाणी नाही.
तुझ्या रेंज पाणी आहे
गावाकडची पार्टी अशीच राहते.
दर ह्याने.
लागत नाही.
विशाल मग
गलास गलास टाकू काय हे?
मसाला जळू नाही म्हणून टाकला.
काय टाकू का नाही?
थांबता थांबता.
नको थांब थांब थांब.
तुषार पाणी कसे येतं? हा पिशवीत. अच्छा मारे
एकदम पिशवीमध्ये पाणी.
अच्छा मार.
तो वरून टाकता येईल आता हळद नाही रे.
दिवस गेला हे वळवला हळद होतं नंतर.
हो नाही नाही जा- नाही एकदम आला एकदम मॅचिंग आहे.
तुषारच्या खांद्यावर चढून पडती मग.
<laughs> आपला चिकन
दोघं ना
एक राहून रे, एक एक
झाले.
आपला चिकन फुल तयारीत.
तांबा तांबा ना दे तांबा.
तांबा ठेव रे. दोघं नाही
ना भाऊ साठे.
ही कितवी?
विशाल त्या मोहाचा आहे.
तेरावी.
हे बघा पोरं बसलेले आहेत, भाऊशी बसलेले आहेत. भाऊ हात द्या हात. पोरांनो बघा इकडं, भाऊ इकडं बघा एकदम पहा शूटिंग. भाऊ एकदम बसलेले आहेत सगळे, पाहून घ्या रे हात द्या ब्रदर.
महिन
ओके हे आहे जेवण.
एक एक पळी देत वर.
लाईनीत फोटो काढू जरा एकदम
आपला चिकन एकदम रेडी. आपला भाऊ तो भाऊ सगळेच आपले भाऊ.
लांबून बसून काढत ना.
ओके हे गाईज, आता आपण <laughs> जेवण झालंय, आता आपण घरी जाऊ.
मस्त घरी निघालोय. खूप मस्त जेवण होतं, आम्ही खाल्लं जेवण, आता घरी जाऊ राहिलो.
आह, फार झालं लागलोय बाबा बाबा.